म्हणजे देह ठेवण्याकरता आळंदीला येणं फाउंडेशन केवढं आहे, हे सामान्य गोष्ट नाही.
वा.
मग ही फाउंडेशन आहे.
बरोबर.
देह ठेवण्याकरता कुठं आले?
आळंदीत आले.
ज्ञानेश्वर महाराजाकडे आले.
वा.
हे पाया बरोबर भक्कम.
भक्कम. त्याच पुण्यावर चालतं ते.
त्याच पुण्यावर.
वा.
सिक्का कोणाचा जाऊ म्हणून त्याचा सुद्धा चालू आहे.
म्हणून चालू आहे, बरोबर. सगळी संस्थेवर.
वास्कराचं फळामध्ये नंबर मल्लप्पा वास्कराने आळंदीला येऊन देह ठेवला.
ठेवला.
त्याचं मंदिर आहे इंद्रायणीच्याकडे
आहे मंदिर. आहे.
हैबतराव बाबांनी तसंच आहे.
हैबत बाबाने आळंदीतच ठेवलं.
वारीची परंपरा हैबतराव बाबांनी सुरू.
जी बाबा.
ज्ञानेश्वर महाराजाचं खूप वर्णन आहे.
हो,
भरपूर वर्णन आहे.
आहे खूप. आपण ते पाठांतराला ठेवले आता.
फार चांगलं केलं.
60-67 अभंग आहेत. 4 वर्षापर्यंत पूर्ण पाठ होऊन जातं ते.
बरं.
संपूर्ण आळंदीचा महिमा त्यात, समाधीचा आळंदीचा, वारकऱ्यांचं आवडीचं भजन बाबा समाधीचं, लय आवडीचं भजन.
कारभारी बा, रामकृष्ण बा, बाळकृष्ण बा.
जी.
मी पाहिलं रोकड बाजाराचं भजन ऐकलं.
बाळकृष्ण बाबांचं रोकड दादा पण पाहिले तुम्ही?
भामचंद्र आले होते सप्ताहाला रोकड बाजार.
भामचंद्रराव पाहिले?
नाही, पाहिलं का? ते झाडाखालची माऊली होती तिथं उतरायचे.
जी बाबा.
कट्टर वारकरी.
कट्टर वारकरी.
ज्याला पत्रिका, तीर्थावळी, समाधी, नाटपाठ असेल त्याला फार प्रेम करायचे.
बरोबर आहे. वारकऱ्यात लय प्रेम करतो पाठ असलं की.
हे काय झालं आता आपल्या संस्थेमध्ये नाट ठेवले, सगळे ठेवले.
जी.
म्हणजे झेपलं पाहिजे म्हणून समाधी वगैरे हे
ठेवली नव्हती. बरोबर आहे.
नाट मात्र सगळे ठेवले, परंपरेने ठेवले.
जी. हो. आता आपण पहिल्या वर्षापासूनच पहिल्या परीक्षेला 5, दुसऱ्या परीक्षेला 5, तिसऱ्या परीक्षेला 5, म्हणजे पहिल्या वर्षात 15 होऊन जातात.
बरं
असे 4 वर्षात 60 होऊन जातात. बरोबर.
पाहिजे
म्हणजे त्यांना लोड पण येत नाही. पूर्वीचा जो आपला अभ्यासक्रम आहे त्यात लोड पण नाही येणार असं.
नाही, बरं आहे,
आणि पाठांतर देतानाही दररोज एकच चरण म्हणायचं फक्त समाधीचं.
बरं आहे.
म्हणजे 3-4 महिन्यामध्ये 5 अभंग पाठ होऊन जातात आपोआप. दररोज एकच चरण म्हणायचं. 8-8 चरण आहेत त्यात.
बरं झालं, पाहिजे पाहिजे. एक थोडी उणी आपल्या ह्याच्यामध्ये
जे बाबा.
भागवताचा एक का अध्यायसुद्धा पाहिजे पाहिजे पाहिजे.
एकनाथी भागवत का? जे बाबा.
त्याचं कुठं काय आहे,
काहीच नाही.
थोडंसं त्याचं सुद्धा शिक्षण पाहिजे. भागवतात कुठं काहीच नाही नाथ महाराजांना.
हो. दुपारी असं एखादा पाठ घ्यायला पाहिजे भागवताचा.
काहीतरी पाहिजे, चिरंजीव पद तरी पाहिजे.
चिरंजीव पद पाठांतराला असतं फक्त बाबा.
आहे, चांगली गोष्ट आहे ना.
पाठांतराला असतं प्रवेश परीक्षेला. आपण सुरू करू बाबा.